वातावरण असं आहे म्हणून. वातावरण मराठीत थंड येतं, मी पाणी प्यायला लागलो, मराठीत थंड झाले, पण तुम्ही अर्धवट देऊ नका. मी परत तो मुद्दा इकडं ओढून घेतला परत ताबडतोब.
हं.
मरा मरा मराठवाड्यातले भाऊ तुमचे आहेत आणि महाराष्ट्रातले तुमचे नाहीत का, असंही त्यांना आपण बोललो. कामान धामाचे ते बिगर कामे, आम्ही बिगर कामे. म्हणजे आत बोलायला कोणीतरी पाहिजे ना. हे जर नुसते तुटूनच पडीत राजीनामे द्यायला, त्यातला मला फरक कळत नाही. मी स्पष्ट सांगतो.
की मुख्यमंत्री तुमच्याशी बोलताना आत्ताची चिघळत चाललेलं आंदोलन आणि तुम्ही केलेलं आवाहन या संदर्भात काही चर्चा झाली का? तसं तुम्हाला आवाहन त्यांनी केले, काही म्हणले का?
झाली झाली झाले झाले नाही नाही त्यांनी तेच की आम्ही करतोय लवकर, वातावरण असं आहे म्हणून.
काय झालं ना मग? हां.
वातावरण मराठीत थंड येतं, मी पाणी प्यायला लागलो, मराठीत थंड झाले, पण तुम्ही अर्धवट देऊ नका. मी परत तो मुद्दा इकडं ओढून घेतला परत ताबडतोब.
हं.
म्हणलं तुम्ही अर्धवट दिलं मग मग बोलायला काही सांगायचं नाही. आपण आपलं सगळं उघड उघड असतं. अर्धवट कसं काय म्हणजे मरा मरा मराठवाड्यातले भाऊ तुमचे आहेत आणि महाराष्ट्रातले तुमचे नाहीत का, असंही त्यांना आपण बोललो. दुसरं परत असं विचारलं, मराठवाड्यातले समजा माझे आहेत आणि मग पश्चिम महाराष्ट्र तिकडचे माझे नाहीत का?
हं. हं.
त्यामुळं सरसकट द्यायला लागन. अर्धवट भूमिका तुम्ही घेऊ नका आणि माझी तर नाहीच आहे. मी पहिल्यापासून क्लिअर करतोय.
बरं.
विदर्भातून निजामकालीन मराठवाड्यातून पुरावे घ्या किंवा कुठूनही घ्या, पण माझं पहिल्यापासून म्हणणं आहे महाराष्ट्राला द्या आणि त्याच्यावर मी ठाम आहे.
बरोबर.
मी अर्धवट घेणार नाही.
म्हणजे त्याच्यावर त्यावर फारशी चर्चा नाही झाली. बरं. दुसरा एक मुद्दा की काल खासदार दोन खासदारांनी राजीनामा दिला होता. आज आणखी काही आमदार राजीनामा दिलेले आहेत, विशेषतः शिंदे गट असतील, त्या आमदारांची संख्या जास्त आहे की आरक्षण द्या आणि म्हणून राजीनामा दिला.
आहे ना, आपण आव्हान असं केलं होतं की तुम्ही सगळे मुंबईत जा रात्रीतून आणि तिथं आवाज उठवा आणि गोरगरीब लेकरांच्या मागं उभा राहा. एक बी मराठ्याचा माणूस तुम्हाला विसरणार नाही, पण मागणी करताना महाराष्ट्राची करा, हे त्यांना सांगितलं होतं. आणि मला वाटतं बऱ्या प्रमाणात आमदार घरी नाही आहेत, सगळेचे सगळे बहुतेक मुंबईकडं गेलेले आहेत, या संदर्भात काम करतात. मराठा समाजही त्यांचं योगदान विसरणार नाही. पण ते राजीनामा द्यायचं आणि त्याचं आपल्याला काय कळत नाही. आपण काय कोणाला द्या म्हणून त्यांनी काय फायदा होणार आहे, काय तोटा होणार आहे हे माहीत नाही. पण जर त्यांच्याकडे आमदारकी खासदारकी राहिले ते आडू तरी लागते त्यांना आत बसून, आणि त्यांनी राजीनामे दिले ते आमसारखे डांबरावर बसते ना कामान धामाचे, ते बिगर कामे, आम्ही बिगर कामे. म्हणजे आत बोलायला कोणीतरी पाहिजे ना. हे जर नुसते तुटूनच पडीत राजीनामे द्यायला, त्यातला मला फरक कळत नाही. मी स्पष्ट सांगतो, ते जर चांगलं योग्य असेल तर द्या ना, का दिले तर त्यांना तरी काय कमी आहे, आठ दहा पंधरा महिन्यासाठी दिले आणि काय होते. पण त्याचा परिणाम समाजाचा बी तोटा नाही झाला पाहिजे. समाजाचा बोलण्यासाठी बी आत माणसं पाहिजे. तर मग ते आता त्यांना जे योग्य वाटेल ते, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही मात्र आता गप्प बसू नका. सगळे आमदार खासदार सगळे आमदार खासदार मुंबईकडेच थांबा, आरक्षण घेऊस तर यांचा काय पिच्छा सोडू नका, यांच्या सदऱ्याला धरून बसा तिथं सत्ताधाऱ्यात, पण यांना सोडू नका, आम्ही इथं हटत नाही.
म्हणजे तुम्ही सगळ्या आमदार खासदाराला असं आवाहन करताय का की राजीनामा देण्यापेक्षा तुम्ही तिथं जाऊन आरक्षण पदरात पाडून घ्या?
आणि मग तेच म्हणलं मी, मला त्यातलं कळत नाही समजा, राजीनामा दिल्यावर काय फायदा, नाही दिल्यावर काय फायदा, पण एवढं तितकंच खरं आहे, तुम्ही जर बोलायला असले तुम्ही बेजार करता त्यांना, नाही तर तुम्हाला आमच्यासारखं डांबरावर बसून बोलावं लागेल त्यांना. मग आता तुम्हाला कोणी येऊ दे, हुसकून लय बाहेर. त्यामुळं बघा त्यांच्या हिशोबानं ते विषय, फक्त आमचं मत एवढं आहे मराठा समाजाचं, सगळे आमदार खासदार मंत्री माजी मंत्री माजी आमदार यांनी एक मोठा प्रचंड मोठा एक गट तयार करावा सत्ताधाऱ्याच्या विरोधकांनी, आणि मुंबई सोडायचीच नाही. मुंबई सोडायची नाही म्हणजे तुम्ही झोपता खोलीत एखाद्या, म्हणजे मुंबई सोडायची नाही म्हणजे तुम्ही मंत्रालय आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचं दार सोडायचं नाही, त्यांच्या पाय पडू पडू त्यांच्या मागं लागायचं की तुम्ही आरक्षण पहिला विषय मार्गी काढा, अधिवेशन घ्या आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण द्या, हे लावून धरावं. मराठा समाज त्यांना कधीच विसरणार नाही, मी शब्द देतो त्यांना.